वैजापूर तालुक्यातील गारज मणुर या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याच्या दुतर्फा सामाजिक वनीकरण विभागाने दोन हजार आठ मध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करून लाखो रुपयांचे खर्च केले होते. ते झाडे आज पंधरा वर्षाची झाली असून रस्त्याची शोभा वाढवली आहे.
परंतु गारज मणुर या पाच किलोमीटर रस्त्याचे डांबरीकरण करण्यासाठी सदरील ठेकेदारांनी रस्त्याच्या दुतर्फा लावलेल्या सामाजिक वनीकरण विभागाच्या झाडावर जेसीबी मशीन फिरवल्याने झाडाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यातील एखादे झाड शेतकऱ्यांनी तोडले तर कारवाई केली जाते, मग सदरील ठेकेदारावर कारवाई का केली जात नाही असे शेतकऱ्यांनी विचारले. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उपकार्यकारी अभियंता रोडगे यांना विचारले असता त्यांनी सांगितले की झाडे तोडण्याची काही परवानगी नसून ठेकेदाराला झाडे तोडण्यास सांगितलेले नाही. सद्यस्थितीत रोड तीन पॉईंट पंच्याहत्तर मीटर रुंद असून तो पाच पॉईंट पाच मीटर रुंद करायचे असल्याचीही माहिती यावेळेस त्यांनी दिली. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.